Nagarparv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहरातील डाळ मंडई येथे झळकले पुनीत बालन यांचे फ्लेक्स बोर्ड. अहमदनगर येथील डाळ मंडई तरुण मंडळाच्या वतीने सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर कुलकर्णी, संपादक समाचार, Sanjay Chordia, P S I, advocate Mahesh Tawale, पत्रकार लखन सुद्रिक, मकरंद घोडके, पत्रकार प्रसाद शिंदे यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. यावेळी अध्यक्ष आशिष अनेचा, उपाध्यक्ष आयुष भटवेरा, सेक्रेटरी नयन मेहर, अभिषेक दायमा व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जेवढे जेवढे सदस्य आहेत सगळे व्यापारी मंडळी आपलं दुकान काम धंदा सोडून एक एक टँकर बरोबर बसून जायचे. त्यावेळेस जवळपास दोन ते तीन हजार टँकर पाणी फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे सर्व व्यापारी मंडळांनी इथल्या आमच्या सर्व सभासदांनी पैसे गोळा करून, वर्गणी गोळा करून तिथं पोच गावात जाऊन त्यांना व्यवस्थित पाणी वाटप करून स्वतःचं काम समाजात इतक्या चांगल्या पद्धतीने अशी सेवाभावी संस्था अशी आहे. एवढंच करून न थांबता आता कोविडमध्येही जेव्हा ऑक्सिजनची फार कमतरता होती, बाकीचे इक्विपमेंट्स तर दिलेच आम्ही, ज्या ज्या पद्धतीने गरज होती त्या सर्व एकत्र व्यापारी येऊन सगळ्यांनी ते इक्विपमेंट दिले. पण सगळ्यात महत्वाचं ऑक्सिजनचं जे होतं त्यावेळेस आपल्या इथं जे छोट्या मशीन जे आहेत ऑक्सिजन प्रोव्हाइड करणाऱ्या, त्या आमच्या मंडळांनी सहा विकत घेतल्या, डोनेट केल्या कोणी, असे सहा याचं आम्ही ते व्यवस्थित पद्धतीने संकलन केलं. जिथं आवश्यकता आहे तिथं आमचे जे मित्रपरिवार आहे जिथून कोणाकडनं कॉल आला त्यांना आम्ही देऊन फ्री ऑफ कॉस्ट एकही रुपया कोणाकडनं भाडं घेतलं नाही. तसंच जे आता मच्छरमुळे जे महामारी होती तसंच त्या त्यावेळेसही फॉग मशीन आमच्या या फाउंडेशनने विकत घेऊन फ्री ऑफ कॉस्ट जिथं जिथं कॉल आला त्या त्या कॉलनीमध्ये जाऊन आम्ही त्या फवारणी केली धुराची, जेणेकरून जे रोगराई आहे डासामुळे जे होते ती होणार नाही, प्रसार होणार नाही. असं एक वेगवेगळ्या पद्धतीने नेहमीच असं चांगले उपक्रम जशी परिस्थिती आहे जशी समाजासाठी धावून जाणार हा एक फाउंडेशन आहे. तर असेच तुमचे सर्वांचे आशीर्वाद तुम्ही असो, सर्व पत्रकार बंधू असतील, संजूभाई हे आमचे म्हणजे घरचे आहेत, आम्ही भाऊच मानतो त्यांना. हे नेहमी कोणत्याही काही अडी अडचणीमध्ये पोलीसमध्ये काही अडचण आली पोलीस स्टेशन तर ते आम्हाला बरोबर गाईड करतात. तर तुम्ही आपण इथं सर्वजण आलात, आमच्या या फार पावन गणपती आहे याचं तुम्ही आज तुमच्या हस्ते आरती केली, तुमचं अमूल्य वेळ दिलं, याबद्दल मी तुमच्या मंडळातर्फे खूप खूप आभार, धन्यवाद.